काल परवा मी एका पत्रकारांच्या घरी गणपतीला गेलो होतो. दोन्ही पत्रकार होते आणि तिथं घरकाम करणारी आमची लाडकी बहीण, तिला कळलं मी आलोय, तर त्यांनी त्यांची परवानगी घेतली. आम्ही आमच्या एकनाथ भाऊंना भेटू शकतो का? बोले बेटा बेटा, आता ते कसे सांगतील भेटू नका. आणि मी तिला विचारलं, बोले मला नमस्कार केला, बोला अरे बाबा पाया बिया पडू नको, आम्ही आमचं कर्तव्य केलंय. म्हणाले काय केलं? बोले माझ्या पायाचं ऑपरेशन केलं, पायाचं हाड वाढलं होतं त्याचं ऑपरेशन केलं मी अगदी. आणि माझ्या मुलांचं जे काही कधी मला काही वाटायचं हे करू ते करू, पण आता ते मी माझ्या हक्काचं म्हणून, माझा अधिकार म्हणून मी सही करून पैसे काढून ते करायला लागले. म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य मिळालं.